बघ, आज आपल्याला काय शिकायचंय? अंक ओळख. इयत्ता पहिलीसाठी आपल्याला एक ते नऊ अंकांची ओळख शिकायची आहे. मग कोणत्या माध्यमातून शिकायची आपल्याला एक ते नऊ अंकांची ओळख? तर बघा, या गणितीय भाषा या ठिकाणी काही लिहिलेल्या आहे. आपल्याला गणितीय भाषेतून एक ते नऊ अंकांची ओळख शिकायची आहे. मग कोणकोणती गणितीय भाषा? एक नंबरला आहे चित्रभाषा, दोन वस्तू भाषा, तीन बोटांची भाषा, चार कृती भाषा, पाच ध्वनी भाषा, सहा चलन भाषा, सात गोष्ट भाषा, आठ स्पर्श भाषा आणि नऊ अंक भाषा. या भाषेच्या या गणितीय भाषेतून आपल्याला एक ते नऊ अंकांची ओळख शिकायची. मग एक ते नऊ अंकाचीच का आधी शिकायची रे? कारण एक ते नऊ अंक जर तुम्हाला चांगल्या प्रकारे आले, एक ते नऊ अंकांचं जर चांगल्या प्रकारे दृढीकरण झालं तर मग तुम्हाला शंभर पर्यंतचे अंक ओळखायला, लिहायला, वाचायला सोपे जातात. म्हणून आधी आपल्याला एक ते नऊ अंक चांगल्या प्रकारे आले पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला गणितीय भाषेमधून आपल्याला हा अंक शिकायचा आहे. मग आता बघा, पहिला आहे चित्रभाषा. काय पहिला? चित्रभाषा. मग या ठिकाणी नंदिनी, तू उभार, चल इकडे ये. बघा, आता या ठिकाणी मी काय केलंय? चित्र काढले, फुलाचं चित्र. किती चित्र काढले?
एक.
एक. किती चित्र काढलेत रे? एक. बघा, चित्रामधून आपल्याला एक शिकायचं आहे. एक कसा मोजायचा आहे, एक म्हणजे किती असतं हे आपल्याला या चित्रभाषेमधून शिकायचंय. मग किती फुलं काढलेत मी?
एक.
एक. है की नाही? छान, जा. आता नंतर आहे वस्तू भाषा. काय करायचं आपल्याला नंतर? वस्तू भाषेमधून आपल्याला अंकांची ओळख शिकायची आहे. मल्हारी, इकडे. आता वस्तू या ठिकाणी मी काही वस्तू ठेवल्यात किंवा ओके आईस्क्रीमच्या काड्या आहेत, एबीसीचे ठोकळे आहेत. तर मला काय करायचं, आईस्क्रीमच्या काड्यामधून एक आईस्क्रीमची काडी काढून दाखव मला. बघा, किती काड्या आहेत रे ह्या? एक. है की नाही? बघा, आपल्याला या वस्तू भाषेमधून हा एक अंक कळाला, म्हणजे हे किती काड्या आहेत? एक. समजलं? जा. आता नंतर आहे बोटांची भाषा. बघा, आपल्याला सगळ्यांना हात आहेत आणि हाताला आपल्या बोटे आहेत. किती बोटे आहेत आपले? दहा. बघा, ते दहा सुद्धा माहित असतं तुम्हाला, शाळेत यायच्या आधीच तुम्हाला माहित असतं, या हाताला पाच बोटे, ह्या हाताला पाच बोटे, पण ते मोजायचं आपल्याला माहित नसतं. ते आपल्याला आज शिकायचंय. आता ही बोटांच्या भाषेमध्ये काय करायचंय मग बघा आपल्याला. हा मयूर, सांग किती बोटे आहेत हे?
एक.
एक. किती बोटे आहेत रे? एकच बोट आहे की नाही?
एक.
म्हणजे बोटाच्या भाषेमधून आपल्याला एक समजला. हा, नंतर बघा कृती भाषा. काय आहे? कृती भाषा. हा, प्रीती तू चल इथं मला काय करा, इथं मुलांना कृती भाषेमधून एक उडी मारून दाखव. हा, किती उड्या मारल्या तिनं? एक.
एक.
है की नाही? म्हणजे कृतीमधून सुद्धा तुम्हाला एक अंक कळाला. हम्म, आता काय कर, एक टाळी वाजवून दाखव. बघा किती टाळ्या वाजवल्या?
एक.
एक. एक अंकाची ओळख झाली, कृतीमधून एक अंक कळाला. छान, जा. आता आहे ध्वनी भाषा. कोणतीही ध्वनी भाषा. तर आता बघा, ध्वनी म्हणजे आवाज. ध्वनी म्हणजे काय?
आवाज.
आवाज. तर इकडे रे तू, इकडे काय कर, आपल्याला अंक एक शिकायचा आहे, तर एक बेल वाजवायची. जा. बघा किती त्यानं वाजवली बेल? एक.
एक.
मी टाळी किती वाजवली?
एक.
ऐकू आली तुम्हाला? हा, मग ही झाली ध्वनी भाषा, ठीक आहे नाही? आपण आवाजामधून आपल्या आपल्याला एक या अंकाची ओळख झाली. नंतर आहे चलन भाषा. चलन म्हणजे पैसे, रुपया. चलन म्हणजे काय? रुपया. तर तू नंदिनी इकडे, इथं काही नोट आलेली आहेत, त्या नोटामधली मला एक नोट उचलून दाखव. बघा तिने किती नोटा उचलल्या रे? एक. किती नोटा घेतल्या? एक.
एक.
म्हणजे आपल्याला चलन ह्याच्यामधून आपल्याला एक नोट तिनं दाखवली. म्हणजे कळालं तुम्हाला? जा, छान. आता नंतर आहे गोष्ट भाषा. गोष्ट भाषा.
भाषा.
मग आता मी तुम्हाला आधी सांगते. बघा, आपण बोलताना किंवा आपण गोष्टी गोष्टी सांगतो किंवा आपण बोलताना वाक्य बोलतो काही. तर आता मी तुम्हाला एक वाक्य सांगते. मी आज सकाळी एक चपाती खाल्ली. किती चपाती खाल्ली मी? एक. हे तुम्हाला गोष्टीतून कळाले की नाही? तसं आणखी तुम्हाला माहित असलेलं कोण सांगते गोष्टी तुम्हाला?
बाबांनी मला एक रुपया दिला.
हा चल, हा सांग.
बाबांनी मला एक रुपया दिला.
छान. बाबांनी मला एक रुपया दिला. म्हणजे एक रुपया कळाला ना तुम्हाला? हा चला तू सांग, चल समोर ये.
मी संध्याकाळी एक चपाती खाल्ली.
हा छान. मी संध्याकाळी एक चपाती खाल्ली. एक चपाती खाल्ली. प्रीती चल तू सांग दुसरं वाक्य. दुसरी गोष्ट सांगायची, गोष्टी सारखं सांगायचे आपल्याला.
मला मम्मीने मला एक लाडू दिला.
हा छान. मम्मीने मला एक लाडू दिला. किती लाडू दिला? एक लाडू दिला. आज शाळेत प्रत्येकाने एक डाळिंब खाल्ले.
खाल्ली.
किती डाळिंब खाल्ले आज सगळ्यांनी? एक. प्रत्येकाने एक डाळिंब खाल्ली की नाही? हा. नंतर आहे बघा, मग एक.
समजला तुम्हाला गोष्टीमधला?
हो.
हा, तू सांग चला अनन्या, सांग गोष्टीमधला एक. हा,
मम्मीने मला एक चक्की दिली.
मोठ्यानं. हा, मम्मीने मला एक चक्की दिली. एक कळाला, किती चक्की दिली? एक.
एक.
हा, चला आता नंतर आहे स्पर्श भाषा. स्पर्श भाषा, स्पर्श करणे म्हणजे काय रे? बघा, एखाद्या वस्तूला आपण हात लावणे म्हणजे ह्या वस्तूला आपण स्पर्श केला. हम्म आता चल प्रीती तू, हा चल, डोळे झाकायचे. हा, आणि ह्याच्यामधला काय करायचं, हा तुला वस्तू दिसत का, त्या वस्तूमधली एक वस्तू तू काढायची, डोळे झाकून, डोळे झाकायचे, एकच काढायची फक्त. हा, तिने किती नोटा उचलल्या रे?
एक.
एक. डोळे झाकले तिनं, डोळे पाहिलं का? नाही. स्पर्शानं ओळखलं तिनं. किती वस्तू उचलल्या? एक वस्तू उचलली. म्हणजे आपण डोळे झाकून सुद्धा एक वस्तू काढू शकतो,
मी काय शकते?
है की नाही? हा, चला, समजलं सगळ्यांना?
मी काय शकते?
हा, बर बर, बस खाली, खाली बसा, खाली बसा. आता आहे नववी गणितीय भाषा आहे अंक भाषा, ही सगळ्यात महत्वाची आहे. आता आपल्याला एक कळाला, एक चॉकलेट कळालं, एक डाळिंब कळालं, एक नोट कळाली, एक आईस्क्रीमची काडी कळाली, एक पेन कळाला, हा एक बॉल कळाला, एक वही कळाली. म्हणजे एक एक काय असते हे कळालं, ही एक पट्टी आहे हे कळालं, बरोबर आहे. हा एक पेन आहे हे कळालं, हम्म एक कळालं तुम्हाला. पण एक कसा काढायचा आहे हे आपल्याला शिकायचे. एक कसा काढायचा आहे ते आपल्याला शिकायचे. आपल्याला घरी येत असतं, आपल्याला आई आई सांगते बघा, जा रे दुकानातून दोन चॉकलेट घेऊन ये, जा रे दुकानातून पाच चॉकलेट घेऊन ये, हम्म जा दोन किलो साखर घेऊन ये, एक किलो साखर घेऊन ये, हम्म एक किलो तेल घेऊन ये, सांगते की नाही? हम्म पाच किलो तांदूळ घेऊन ये, हे सांगते तुम्हाला.
त्याला
एक दोन तीन चार पाच हे माहित आहे, पण ते कसे काढायचे हे आपल्याला कुठे शिकायचं असतं? शाळेत शिकायचं असतं. मग हे आपण या भाषेमधून आपल्याला एकची ओळख झाली. एक म्हणजे काय, एक म्हणजे किती असतं हे कळालं का?
हो.
कळालं. मग एक कसा काढायचा आहे हे आपल्याला या नव्या भाषेमध्ये शिकायचंय, या नव्या अंक भाषेमध्ये शिकायचंय. बघा, एक कसा काढायचा मग? बघा, हा झाला एक. काय हा? एक.
एक.
आतापर्यंत आपण ज्या ज्या वस्तू मोजल्या त्या एक होत्या, आणि तो एक कसा काढायचा? असा काढायचा. कसा काढायचा म्हणला रे?
आठ.
असा. बघा, हे असं करायचं, असं. ह्याला म्हणायचं एक. काय म्हणायचं रेणुका?
एक.
एक. समजला तुम्हाला एक?
हो.
एक मोजायचा समजला?
हो.
एक काढायचा समजला?
हो.
कसा काढला मी? बघा, असा गोल करायचा आणि हे असं खाली रेष ओढायची. बरेच मुलं काय करतात, आधी एक रेष ओढतात आणि पुन्हा असं करतात. तसं नाही, असा घ्यायचा का, हे असं घ्यायचा, हे असं करायचं आणि हे असं करायचं. याला काय म्हणायचं? एक. काय म्हणायचं याला? एक. समजलं?
हो.
असंच आपल्याला दोन दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ पर्यंतच्या गणितीय भाषा, नऊ पर्यंतची ओळख गणितीय भाषेमध्ये शिकायची आहे. त्यानंतरची पण शिकायची, पण आधी नऊ पर्यंत चांगलं दृढीकरण व्हायला पाहिजे. चांगलं तुम्हाला नऊ पर्यंत नऊ पर्यंतची ओळख, वाचन लेखन आलं की मग पुढचे अंक शिकायला सोपे जातात. सगळ्यांना समजलं?
हो.
नक्की?